पीओकेमध्ये दहशतवाद्यांचे बरेच अड्डे आहेत आणि त्यांच्या मदतीनं पाकड्यांच्या भारतात कुरापती सुरू आहेत. टाकूयात एक नजर पीओकेतील या दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर आणि त्यांच्या कार्यप्रणालीवर. पीओकेमध्ये अब्दुल्लाह बिन मसूद याचा लष्कर ए तोयबाचा अड्डा आहे, तर तहरीक ए जिहाद या दहशतवादी संघटनेचा अमीना बाग कॅम्पमध्ये अड्डा आहे. बांदीजुरा इथं अल जिहाद या दहशतवादी संघटनेचा अड्डा आहे, तर बाराकोट इथं लष्कर ए तय्यबाचा अड्डा सुद्धा आहे. भीमबेर इथं हिजबुल मुजाहिद्दीनचा अड्डा आहे आणि हिजबुल मुजाहिद्दीनचा अड्डा भुई कॅम्प इथे सुद्धा आहे. तर हिजबुल मुजाहिद्दीनचा आणखी एक अड्डा घोरी पट्टिका इथं आहे. तर गुडीगिरान इथं हिजबुल मुजाहिद्दीनचा आणखी एक अड्डा आहे, तर हैदर कॅम्प बाग इथं सुद्धा हिजबुल मुजाहिद्दीनचा अड्डा आहे. तर इस्लामगड इथं लष्कर ए तोयबाचा महत्त्वाचा अड्डा आहे. फियाज कॅम्प बागमध्ये सुद्धा हिजबुल मुजाहिद्दीन सक्रिय आहे, तर कोटली इथं सुद्धा लष्कर ए तोयबा या पाकिस्तानी दहशतवादी संघटनेचा अड्डा आहे. मस्कर उम अल कुरा इथं लष्कराच्या दहशतवादी संघटनेचा अड्डा आहे आणि मस्कर महमूद इथं सुद्धा अड्डा आहे. हिजबुल मुजाहिदीनचा आणखी एक अड्डा पीर चिनासी इथं आहे आणि रायदाबाग इथं सुद्धा हिजबुल मुजाहिद्दीनची संघटना कार्यरत आहे. रिजापियान इथं सुद्धा लष्कर ए तोयबा सक्रिय आहे.